हे अधिवेशन म्हणजे महाराष्ट्राला कबरीपासून कामरापर्यंत नेणारं अधिवेशन.
अब उनके दिमाग में कब्र और काबरा ही होगा, कामरा ही होगा, तो हम क्या कर सकते हैं? उनके दिमाग में उतना ही जाता है, उनको उतना ही दिखता है.
हे अधिवेशन म्हणजे महाराष्ट्राला कबरीपासून कामरापर्यंत नेणारं अधिवेशन. याच्या पलीकडे काहीही परिस्थिती नाही. या राज्यात मंत्री राजीनामा देतात, सभागृहाला अवगत देखील केलं जात नाही की मंत्र्यांनी राजीनामा दिलेला आहे. खरं म्हणजे सभागृहाचा तो हक्क आहे की सभागृहात येऊन मुख्यमंत्र्यांनी जाहीर करायला पाहिजे यांचा राजीनामा झालेला आहे, आम्ही तो स्वीकारलेला आहे. त्यामुळं एकंदर तुमच्या थोडक्यात परिस्थिती लक्षात आली असेल. काल आणि आज आम्ही ज्या संविधानावर चर्चा केली ते संविधान पदोपदी पायदळी तुडवण्याचं काम कसं चाललंय हे आपल्यापैकी अनुभवी सर्वांनाच लक्षात आलं असेल अशी माझी अपेक्षा आहे.
अप्पांना.
या या निमित्ताने आपल्या आप्पांचा तर रक्त खवळत असेल अशी मला वाटतं. सर्वात महत्त्वाची मला चिंता अशी वाटते की आतापर्यंत विधिमंडळात मी जवळपास छत्तीस वर्ष काम करतोय विधानसभेत. प्रचंड मोठं बहुमत असणारा काँग्रेस पक्ष मी बघितलेला आहे. त्या पक्षात काम आम्हीच करत होतो त्यावेळी. काँग्रेस पक्षाने विरोधकांचा आवाज दाबण्याचं काम कधीही केलं नाही. मी अगदी मधुकरराव चौधरी साहेब विधानसभेचे अध्यक्ष असताना देखील विरोधकांची बूज राखणं हे सत्तारूढ पक्षाच्या आणि विशेषतः विधिमंडळ विधानसभेच्या प्रमुख नेत्यांची जबाबदारी असते, ती काही पाळली जाते असं मला वाटत नाही.
विरोधी पक्ष हा संख्येने कमी असला तरी विरोधी पक्षाला पूर्ण वाव त्या ठिकाणी आम्ही दिला, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांच्या प्रश्नांना उत्तर दिली आणि महाराष्ट्राच्या विकासाकरता अनेक अशा प्रकारचे धोरण असलेला अर्थसंकल्प पास केल्यामुळे मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या विकासाला निश्चितपणे गती मिळेल. रोज छह घंटा काम करना चाहिए, रोज नौ घंटा काम किया. इतनी सारी चर्चाएं की, किसानों पर चर्चा हुई, कामगारों पर चर्चा हुई, माथाड़ी का बिल हुआ, बजट पर चर्चा हुई. अब उनके दिमाग में कब्र और काबरा ही होगा, कामरा ही होगा, तो हम क्या कर सकते हैं? उनके दिमाग में उतना ही जाता है, उनको उतना ही दिखता है. हमारे लिए तो कब्र और कामरा से ज्यादा तेरह करोड़ महाराष्ट्र के लोग ये महत्व के, इसलिए उनके हित के निर्णय हमने लिए.